दहा वाजेसमोरच एक फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे. अ, जे गेट नंबर सिक्स जवळ जे सिख कॉलनी आहे त्यामध्ये घरी एक फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे. त्यामध्ये की दोन लोक इंजर्ड आहे, सध्या विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे. आणि हा फायरिंग मोटिव्ह काय आहे, किती लोक इन्व्हॉल्व होता ते आता थोडा खूप प्रिलिमिनरी स्टेजवर आहे. पण एक फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे, पिस्टलवरून फायर झालेला आहे असा प्रथमदृष्ट्या दिसतो.
किती राऊंड फायर आहे?
राऊंडची आता संख्या म- म्हणू शकणार नाही. त्यासाठी आमचे फॉरेन्सिकची टीम, बोथ बॅलिस्टिकची टीम आणि डॉक्टर्सचे सुद्धा रिपोर्ट यावर डिपेंड करणार किती राऊंड फायर झालेला आहे. पण शूटर एकच होता असा प्रथमदृष्ट्या दिसतो आणि हा पुढील अ, येणार तपास.
हे जखमी झालेले तर
सर, पा जखमीची पार्श्वभूमी काय? जखमी
ते जखमी झाले.
जखमी दोन आहे. अ, दोनमध्ये एक जे आहे हा एक मर्डरचा आरोपी आहे असा रिपोर्टेड आहे की तो सध्या परोलवर होता बावीस जानेवारीपासून. अ, त्याची पार्श्वभूमी अ, असं आहे की ते परोलवर होते, कन्व्हिक्टेड आरोपी होता.
आरोपी किती होते या
आरोपी किती होते ते आता कसं म, सांगू शकणार नाही, खूप इनिशियल स्टेजवर आहे. किती लोक इन्व्हॉल्व आहे, फायरर किती होता, हा सर्व पुढे तपासमध्ये अ, समोर येणार.
सर, अशी चर्चा आहे की रिंदा कनेक्शन असं असू शकते का म्हणून?
चर्चाची आता काही व्हेरीफाय मी करू शकणार नाही. अ, हा एरियामध्ये मोटिव्ह काय आहे, पार्श्वभूमी काय आहे त्यांची, सध्या तो काही हालचाली नव्हता आणि काय रिजन होऊ शकतो, कोणाकोणाचा इन्व्हॉल्वमेंट होऊ शकतो, स- पुढे तपासमध्ये समोर येईल.
सर, हिंदी.